15 वडापाव, 30 वडे, 3 पाव. 15ला.
बोलो ओम साईराम.
साईराम. तुमच्यासाठी परत नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. आज गोकुळाष्टमी दिवस आहे. गेले 2 महिने आम्ही प्रॅक्टिस करत होतो आणि आज आम्ही थर लावणार आहेत, तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा. आणि उमेश मोरे आमचे कोच, तुम्ही दोन शब्द काय बोलाल? Best of luck.
हे आमचे कोच प्रशिक्षक यांच्याकडून मी सगळं शिकलोय. आज ते तुम्हाला बघायला भेटेल.
खूप महिने आम्ही 2 महिने प्रॅक्टिस केली. तसेच आमचे प्रेम दळवी आमच्या सोबत आहेत. अजून भरपूर पोरं आहेत आमच्यासोबत. आम्ही जास्तीत जास्त थर लावण्याचा प्रयत्न करू या गावदेवी मातेच्या कृपेने.
गावदेवी गोविंदा पथकाचा बॉडी बिल्डर आशिष आज आपल्यात आला आहे. गेल्या काही कारणाने तो 2 महिने येऊ शकला नाही, पण आज प्रॅक्टिससाठी नाही तर डायरेक्ट तो दहीहंडीच्या दिवशी आलेला आहे.
रायगड रत्नागिरी गाजवले बा.
तर आशिष, तुझं खूप खूप धन्यवाद.
Welcome. त्याने रायगड रत्नागिरी गाजवला.
तुम्ही जल्लोष बघू शकता, आज सगळे 7 थर लावणार आहेत, सर्व पोरं आलेले आहेत. आणि आपला यावर्षी हा टी शर्ट आहे. ओके, तुम्ही आज पाचव्याला जाणार तर कसं वाटतं तुम्हाला आजचा?
जाम खतरनाक, फार खतरनाक चढणार आहे.
आणि अजून काय?
अजून काय नाही, कडक थर बघायला भेटेल 100%.
आणि सगळे लांबून लांबून प्लेयर आलेले आहेत आपले आज 7 थराच्या जल्लोषासाठी. आणि मयूर तर हे दरवर्षी आमच्यासाठी सॉन्ग काढतात. सुमीजी तांडेल आमच्या सीडीचे अध्यक्ष, हर्षवर्धनजी डेंगाणे आणि स्वरूप हे चौथ्या थराला हात द्यायला असतात. विशाल वारगडे.
2 महिन्याच्या प्रॅक्टिस नंतर आज तो क्षण आलेला आहे. जे काय आहे ते गावदेवी गोविंदा पथक यांना दाखवायचं आहे. तरी जे आपले गोविंद आहेत, लहान मोठे जे काही आहे ते सेफ, सही सलामत, सर्व सुखरूप आई गावदेवीच्या कृपेने सर्व घरी येतील. हे तुम्हाला.
2 महिन्याच्या प्रॅक्टिस नंतर आज आमचे 7 थर लागणार आहे. आणि
तर 7 थराची ट्राय इथे आपण प्रॅक्टिस केली, पण नक्कीच आपण इथे जाणार आहोत. तिथे 8 थराची ट्राय नक्की मारू.
कोच थराची पोरं आणि शिडीची पोरं बाजूला करतायत. ही आमची शिडी, अचानक शिडी.
आमची नवीन आहे, यावर्षी नवीन पहिल्यांदा आलेली आहेत. असे कसं वाटतं तुम्हाला यावर्षी तुम्ही आले? चांगलं आहे. पोरांची कसे म्हणजे स्वभाव बिभाव कसा वाटतो? मेहनत
व्यवस्थित आहे, मेहनत करतात आम्ही.
हा, तुम्ही पण मेहनत करतात एवढ्या. बघा, वय जवळपास 42 वय असून सुद्धा आता येतात ते. म्हणजे किती जोश जोश आहे का नाही?
जोश आहे.
हा, जोश में होश.
आपण ही सीडीपी पोरा बघितलं.
कधी इजा बिजा झाली तर अमोल वॉटरचे राईट हँड असे रसिक हे सुद्धा इथं आहे. ते पूर्णपणे फर्स्ट एड म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला असेल स्प्रे, अजून दुसरं काय काय सर सांगा जरा, म्हणजे काय काय घेतलेलं आपण? ड्रेसिंग पट्टी वगैरे सगळे, म्हणजे काही टेन्शन नाही, पूर्णपणे पद्धतशीर नियोजन झालेलं आहे या वर्षी आपलं. आणि आई आपल्याला आई गावचा सुद्धा आशीर्वाद आहे आणि आपण यशस्वी 7 तर यावर्षी लावणार आणि काहीतरी वेगळं घडायला भेटेल असं बघूया.
आणि आपल्यासोबत ऋषिकेश गायकवाड यांनी यावर्षी आम्हाला नाश्ता आणि जेवणाची सोय केलेली आहे. मी मंडळाकडून त्यांचे आभार मानतो. पाचव्या थराचा माणूस आणि सिटीचा माणूस दोघं डिस्कस करतायत.
ते आम्ही डिस्कस नाही सांगू शकत.
या आमच्या मंडळाचे अध्यक्ष नारळ फोडून.
गणपती बाप्पा माते की गोपाळ कृष्ण महाराज की
जागे वाले की
गोपाळ कृष्ण महाराज की
जय श्रीराम.
गणपती बाप्पा गोपाळ कृष्ण महाराज की जय, गावदेवी माते की जय, जागे वाले की जय, बोल बजरंग गोविंदा गोविंदा.
ही पब्लिक बघू शकता, कोच पोरं लावा लागले.
गावदेवी गोविंदा पथकाचे सदस्य संदेश सोनावणे आणि तन्मय तांडेल यांना जबरी दुखापत झाली होती, ऍक्सिडेंट झाला होता तरी त्यांचा, तरी ते प्रॅक्टिसला आज आले. त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया ऐकून घेऊ काय आहे ते.
जखम झाली असली तरी दहीहंडी हा वर्षातून एकदा येणारा सण आहे. दहीहंडी निमित्त सगळी पोरं एकत्र येतात आणि या लाल जखमांमुळे काय होत नाही, तर हे लावणारच.
जास्त काय बोलत नाही, जिद्द आहे अंगात.
काय कसं आहे माहिती आहे का, मी पडलो होतो, लंगडा घोडा होतो, पण यायचो धराल नाही पण धरायला यायचो मी रोज. काय करणार, जिद्द होती मनात, लावायचे होते 8 500 नाही उभं आता काय होते.
तुम्ही बघू शकता आता त्यांच्या पायाला जखम बघा किती झालेली आहे.
चला चला, ड्रेसिंग पट्टी मारायची चल.
चला.
2 महिन्याच्या प्रॅक्टिस नंतर आज आमचे 7 थर लागणार आहेत आणि हे फोटोशूट.
जनते अमोल पाटील, अरुण अधिकारी, प्रकाश केणी, दयानंद पाटील, प्रमोद बलोब, वीरेंद्र पाटील, कळत सर्वांच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करू.
गांधऱ्याचे आपल्याला एक छोटी चिमुकली वर जाते सातव्या थरासाठी. अरे वा, गोविंद रे, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघायला मिळाली. अतिशय सुंदर एक नियोजनबद्ध शिस्तबद्ध असा हा संघ.
गणेश मैदानातून आता आम्ही गुडलकला चाललोय, तिकडे हंडी आता 7 थर लावणार आहे. बघा आता तिकडचे 7 थर तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ येईल लवकरच. आम्ही आता 7 थर लावणार आहे कडक.
सलामी देते.
आणि आता आम्ही पीजे हायस्कूल हे बघा 7 कडक लावलेत.
सन्मान चिन्ह घेतलाय.
आता पीजेला जाणार आहे, तिकडे पण 7 थर लावणार आहे. हे बघा, आशिष ट्रॉफी दाखव, हे ट्रॉफी बघ. हे आम्ही चालत चाललोय, बाकीचे बरोबर गाडीवर आहे बघा. बिनकामाची आपले कडक 7 थर लावणारच.
आता आम्ही आलोय पीजे हायस्कूल मध्ये. 2 वेळा आम्ही कडक 7 लावून उतरवले, इथे पण आम्ही कडक 7 लावून उतरवणार आहे. तर इथे बघा तुम्ही, फक्त बघत राहा, मजा बघत राहा, फक्त ब्लॉग बघत राहा.
लावून उतरतो
के पाटील सर यांचं स्वागत आणि सत्कार संतोषजी भोगटे मनसे सैनिक यांनी करावं. दरवर्षी पीजे हायस्कूल हे मैदान मनसेच्या हंडीसाठी देत असतात आणि खरोखर पीजे हायस्कूलचे धन्यवाद असतील मनसेकडनं की आपण महाराष्ट्राची संस्कृती हंडीकरता ही जागा उपलब्ध करून देता. सहावा, 1 2 3 4 5 6.
महिला गोविंदा पथकाचे कोच आशिष पाटील
हे इथं तुम्हाला इथे दिसत आहेत, ते महिलांनी गेले नाही.
नाही, आपला त्याचा जन्मदिवस आज आहे, तो आपल्या सोबत आहे.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. वाढदिवसाच्या हार्दिक
तुला कसं वाटेल आज बर्थडे आणि दिवशी?
आणि लहान मुलांच्या दहीहंडी चढणारा छोटा गोविंदा पथक शंभू.
आणि नाशी करून आले, नाशी करून.
दुसरी आमची आता सातची ट्राय आहे. बघा, सात तीन वेळा कडक लावले, आता चौथ्यांदा कडक लावू.
परत सात थर लावायचे. चार तीन वेळा लावले, आता चार वेळा इथे लावायचे. हे बघा.
आम्हाला रेकॉर्ड करायचं आहे लगातार 8 वेळा 7 थर.
बनवायचं.
तिकडे
कदाचित आज दिसणारे इथले वाड्या तालुक्यातील गोविंदा पथक गोविंदामध्ये कदाचित आपल्यालाही पाहायला मिळतील. याच दिशेने आता मात्र वाटचाल इथे मात्र यशस्वीरित्या आपण इथे मात्र पाहताय. चौथ्या थराच्या प्रयत्नात चौथं थर सुद्धा इथे मात्र आपण पाहताय. थराच्या प्रयत्नात, थर लावण्याच्या प्रयत्नात यशस्वीरित्या इथे मात्र.
ये धडावट, धडावट. Veg biryani.
Biryani कोणत्या बिर्याणी?
हे जेवायला बसलेत आखी पोरा, आखी आपली पोरा जेवायला बसलेत, आखी जेवायला बसलेत पोरा, थकलेत. सात सात चार वेळा सात थर लावून. हे आकू बसला इथं, ओंकार. आणि यांना अजून जेवण भेटायचं बाकी, भेटेल. हे जेवणाच्या आधी वाट बघणार. भेटेल भेटेल, नक्कीच नक्कीच. इथे हे जेवण चालू आहे. हे जेवण वाढायला ते कुंभात आहे, निलेश भाई आहे. तर भांडण करणारे कुठे आहेत? कुठे वर्गात गेलेत.
एक शाळा आहे, त्या शाळेत थांबला आणि ही शाळेची आठवण.
शाळेची आठवण,
अब्बा बाबा, एक नंबर. सगळा सगळा लोणचा पापड सगळ्यांना भेटत. हो खरे गपचूप गपचूप जाऊन का बा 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 बा. इथे बघू शकतात दोनदा पुलाव घेतलेला आहे ओमू यांनी आणि ध्रुवा यांनी. चिकन पुलाव आहे, चिकन. आणि हे लाईनीत उभे आहेत, एक कुपन वाले. भेटेल भेटेल सगळा भेटेल. चल चल चल, यायची बाजू. चला चला नक्कीच. आता जेवायला थांबलोय. जेवणासाठी आपल्यासोबत प्रदीप आहे, बघूया त्यांना. बोल काय
हे तन्मय, हा
काय आवडते?
2 समोसे,
हा
15 वडापाव. पुष्पाला एवढा लागतो, माझं सांगत दोघं तीन आहे. तन्मय तू ये ना इकडे.
उलटी होईल ना व्हिडिओ?
30 वडे 3 पाव तन्मयला. व्हेज कोल्हापुरी उसळ पाव. हा पुष्पाला उसळ पाव. मग तन्मयाला तुला काय पाहिजे?
मला वडेपाव,
वडेपाव,
40ची कांदा भाजी.
40चे कांदे भजी, मग दही वडा 2.
बसून चाललोय कुडूसला. हे पोरा बघा, ही पब्लिक बघा.
ए कुडूस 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 कुडूस.
आणि श्वास रोखून आपण पाहतोय ती गावदेवी गोविंदा पथक वाडा यांची सलामी. 1 2 ठेवा, एकाग्रता ठेवा. 1 2 3 4 5 6 7 3 1. सावकाश. क्या बात आहे. एकदा सगळ्या रसिकलींना पुन्हा एकदा मी या ठिकाणी विचार मंचावर बोलावतोय सन्माननीय.
This is our moment, celebrations in the air.
Lift up your voices, my people everywhere. Are you there? And you know that we can make it if we try. Yeah, for the dream that we can fly. आला रे आला, जरा मटकी संभाल. This is our time to be free. Are you? Yeah, yeah, yeah.
माध्यमातून सुंदर आणि गावदेवीला हा पाऊस पडला आपल्यासाठी या आशीर्वादाच्या सरी आहेत.
करता.
हो हो.
पहिला एक उभा राहिला.
एक, दोन, तीन.
सावकाश, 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 घाई नाही करा.
दुसरा, तिसरा, यशस्वी, यशस्वी. सावध उतरा, सावध उतरा.
सावकाश उतरा, सावकाश, काही घाई नाही, मस्त मस्त.
आरामात, काय घ्यायला नका, आरामात आरामात. सात थर. टाळ्या वाजवा यांच्याकरता. सातवा थर यशस्वी.
सलामीसाठी. लाडकी उर्वशी पाटील आले, आली आली सलामीसाठी.
आता वाशिंदला आलोय. सहा वेळा सात सात थर लावून झाले. आता सातव्यांदा सात थर लावणार आहे.
इकडे पाण्याचा जो टँकर लावलेला आहे त्याच्या बाजूला जो उभे आहे, वर्ष कला क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आरोग्य दहीहंडीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सातव्या थरावरचा गोविंदा या ठिकाणी सलामी दिलेली आहे. या पथकासाठी आई गावदेवी खरंच प्रसन्न आहे. सात थर या पथकाने लावलेले आहेत.
स्टेजवर बसलोय, वाशिंदला आलेलो आहे.
नृत्याचा आम्ही बघायला मिळतोय तोपर्यंत दहीहंडी.
आम्ही वाशिंदला आलेलो आणि वाशिंदला 7 थर लावलेले आहेत कडक.
विक्रम रमेश पाठोळे यांच्याकडनं या गोविंदा पथकासाठी जे 6 थर लावतात त्यांना त्यांच्यातर्फे 2100 रुपयाचं रोख पारितोषिक देखील झालेलं आहे.
आणि आमच्या मंडळातला एक प्लेअर दाखवतो, डायरेक्ट स्टेजवर बसलेला आहे.
गावदेवी गोविंद वाड्याची पोरा.